तिळगुळ घ्या आणि शक्यतो गोडच बोला. रसिक मित्र हो, आता या ललित लेखाचं वाचन मी करतोय. लेखक मिलिंद पाध्ये, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. तिळगुळ घ्या आणि शक्यतो गोडच बोला. सरका तिकडं, आयला जशी काय बापाचीच गाडी घ्यांच्या. चौथ्या सीटसाठी नम्र विनंती करताना मी. हात मोडला काय रे मा? फुल्या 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 फुल्या. टर्न मारताना हात दाखवायचा असतो माहीत नाही काय? हां, पुढच्या स्कूटर स्वाराला रोड सेफ्टीच्या सूचना काळजीच्या स्वरात आपुलकीनं देताना मी. ही नोट चालणार नाही म्हणजे काय? चायला नोटा माझ्या घरी छापतो की काय मी? दुकानदार किंवा कंडक्टर आदींशी समजूतदारपणे संवाद साधताना मी. मोबाईलवर सटासट हात चालतो यांचा. बँकेत कॉम्प्युटरवर काम करताना मात्र लकवा मारतो यांच्या हाताला. कॅशियर समोरच्या लाईनीत उभं राहून कॅशियरच्याच तब्येतीबद्दल आस्थापूर्वक चिंता व्यक्त करताना मी. ग्रुपमध्ये तू पोस्ट केलेली तुझी ती कविता ना, हे बिलकुल जमली नव्हती. मित्राला लेखनासाठी प्रोत्साहन देताना मी. माझ्या तोंडचे हे आणि तत्सम बोल ऐकले की सौचा भडका उडतो. उडतो म्हणण्यापेक्षा उडत असे असं म्हटलं पाहिजे. नाही, मी बदललो असं काही नाही, तर तिनं मी बदलण्याची आशा सोडून दिली आहे म्हणून. जरा गोड बोलावं की माणसानं. येता जाता उठसूट काहीतरी वृक्ष आणि खरमरीत बोलून समोरच्याला दुखवायचं कशाला ते? असं काहीही म्हणाली की मी लागलीच तिला झटकून टाकत असे. छे, करायचं आहे काय ते गुळमुळीत गोड बोलून? थेट नेमकं आणि स्पष्ट बोलावं आपण. समोरच्यापर्यंत लगेच आणि अगदी नीट पोचतं ते. आपल्याला आवडतही नाही आणि बाप जन्मात जमायचं नाही गुलुगुलू बोलायला. विषय इथं संपत असे. आताशा तर हा विषय बायको काढतही नाही, त्यामुळे तो संपायचा प्रश्नच येत नाही. मैं चाहे ये कहूँ, मैं चाहे वो कहूँ, मेरी मर्जी, असं काहीतरी एक बॉलिवूड सॉन्ग होतं. माझं तेच चालू होतं. चुकीचं बोलतोय का मी? यावर चुकीचं नाही पण चुकीच्या पद्धतीनं बोलतोयस असं कोणी समजावायचा प्रयत्न केला तर मी तो हसण्यावारी नेत असे. पुढं मग सांगणारेही कंटाळले. मी लिहून देतो त्या टेस्ट करा आणि रिपोर्ट्स डॉक्टर अमुक तमुकनं दाखवा असं आमचे फॅमिली डॉक्टर म्हणाले. म्हणून डॉक्टर अमुक तमुकच्या समोर बसलो होतो बायकोबरोबर गेल्या आठवड्यात. वयानं माझ्यापेक्षा खूपच लहान असलेले डॉक्टर अमुक तमुक रिपोर्ट्स बघत होते. मी साठी ओलांडलेली असल्यामुळेही असेल, पण जरासं टेन्शन मला आलंच होतं त्या रिपोर्ट्समधून काय निघेल याचं.
हां, काही काळजी करण्यासारखं नाही आहे काका आत्ता तरी. हां, लाईफस्टाईल थोडी बदलली नाही तर मात्र काळजी करायची वेळ येऊ शकते. हां. <laughs> ते हसत हसत म्हणाले. मग बरंच काही सांगितलं त्यांनी, अगदी छानपणे हलक्या फुलक्या शब्दात. लहान मुलाला सांगावं तसं समजावत राहिले, काय करावं काय करू नये वगैरे वगैरे. त्यांच्या केबिनमधून बाहेर पडताना मी त्यांच्याकडे बघून हसलो असं बायको सांगत होती नंतर. तसं झालं असेल तर हे फारच झालं असं आपलं मला वाटलं. काही असो, वयानं लहान असले तरी वागणं बोलणं छानच होतं मी म्हटलं, मनातल्या मनात. ना एखाद्याच्या छान बोलण्यानं समोरच्याला इतकं बरं वाटू शकतं याचाही विचार करत राहिलो मनातल्या मनात. 4 दिवसांपूर्वी बँकेत गेलो होतो आम्ही दोघंही. तुम्ही कुठं काय बोलाल काही भरोसा नाही, म्हणून मी शक्य तितकी तुमच्याबरोबर राहते असं हिचं म्हणणं, म्हणून दोघं. पासबुक प्रिंटिंग मशीनच्या लाईनीत उभा होतो तर लॉकरचं काम आटोपून बाहेर आलेल्या हिनं दिलेलं एक्लेअर घेत तिथली ऑफिसर मुलगी हिला सांगत होती, आंटी जी आप जब भी आती हो तो कुछ ना कुछ लाती ही हो हमारे लिए, लेकिन सच बताऊं तो आपकी बातें ही हमें ज़्यादा मीठी लगती है या चॉकलेट या टॉफ़ी से. बड़ा अच्छा लगता है आप आती हो तो. मग हसत हसत म्हणाली, अंकल जी बहुत स्ट्रिक्ट है, डर लगता है हम सबको उनसे बात करने का. बायकोही हसली. नकळत कानावर आलेलं आपल्याबद्दलचं कुणाचं तरी मत ऐकून खजिल, खरं म्हणजे शर्मिंदा झालो. आपल्या बोलण्यानं एखादा माणूस समोरच्याला किती आवडू शकतो हे त्या डॉक्टरांनी दाखवून दिलं होतं, आणि आपल्या बोलण्यानं एखादा माणूस समोरच्याच्या मनातून किती उतरू शकतो हे ती ऑफिसर मुलगी सांगत होती. विशेष काही न बोलताच मग घरी परतलो. कालच लायब्ररीत गेलो होतो पुस्तक बदलायला. बायको पुस्तकं बघत होती आणि मी तिथल्या फळ्यावरचा सुविचार. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, बेतावेत शब्द शास्त्राधारे. बोलावे मोजके, नेमके खमंग खमके, ठेवावे भान देशकाळ पात्राचे. बोलावे बरे, बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. कोणाचेही वर्म, व्यंग आणि बिंग जात पात धर्म काढूच नये. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवादकला. शब्दामध्ये झळकावी ज्ञान कर्म भक्ती स्वानुभवातून. जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दामुळे दंगल, शब्दामुळे मंगल, शब्दांचे हे जंगल जागृत राहावं. वाचत गेलो तसतसं पटतच गेलं. न पटण्यासारखं होतंच काय म्हणा त्यात. पटेनासं झालं ते स्वतःचंच वागणं इतक्या वर्षातलं. गिल्टी फिलिंगच आलं एकदम. गिल्टी वाटून घेऊन काय होणार आहे? रात्री बेडवर पडल्यावर ही म्हणाली, माझा ऐका, मकर संक्रांतीपासून सुरुवात करा शक्यतो गोड बोलायची, आणि शक्य नसेल तेव्हा गप्प बसायची. आपलं बोलणं खाणाऱ्याचे दात पडतील इतक्या कडक तिळगुळासारखं नसावं, तर खुसखुशीत तिळगुळासारखं असावं. चव जिभेपेक्षा मनात रेंगाळत राहील असं. आपल्या आनंदाचा पतंग सरसर वर जावा असं वाटतंय ना, मग गोड बोला, आनंद द्या आणि आनंद मिळवा. बघा पटतंय का मी काय म्हणते ते. आणि झोपा बरं आता. डोक्यावरून पांघरून घेत तिनं तिचा डे एंड झाल्याचं सूचित केलं. पायात रुतलेलं टोचणारं काहीतरी बाहेर निघालं की कसं वाटतं, सेम तसंच वाटलं. डोळा कधी लागला ते कळलंही नाही. काटे नसलेला गोड हलवा बनवण्याच्या प्रयत्नात असलेला मिलिंद. तिळगुळ घ्या आणि शक्यतो गोडच बोला. या ललित लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक मिलिंद पाध्ये. मग काय, हा ललित लेख ऐकल्यानंतर तुम्ही काय ठरवलंय? गोड बोलणार ना? तुमचे गोड गोड अभिप्राय आम्हाला कळवायला विसरू नका. मिलिंदजी यांचा फोन नंबर आहे 8140016611.
8140016611. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. आपण आपले गोड अभिप्राय मलाही कळवू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर 8329730186.